सँडीने बघ मोठी घेतली.
अरे हा ही लगेच शिजेल.
हा सँडीने मस्त टेक्निक वापरले. खा सँडी. आई ग, सँडी आणि कोण अजून? सँडी एकटाच आहे, जीवाचा रान करतोय.
बाबू बस झाला.
मास पाहू बदल हॅलो, मासं मेलं राण्याच्या तो कुठं खदलवलं नाही. तिकडून आता दाखवतील, मगाचा दाखवायला भेटला. आता अण्णा कांडलमध्ये अडकलाय. हा चब्बा आहे ना. अण्णा, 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 उचला उचला. ए प्रशांत आले आले आले. चला गोविंदा कौल दाखव. ए गोयल्या, कौल कशाला नेतोयस?
आम्ही मटण शिजवायला कौल घेऊन चाललोय.
हाय एव्हरीवन, खूप दिवसानंतर कशा सगळे?
आम्ही एकदम मस्त.
मी आलोय संडेला आणि आज आहे गुरुवार ना? संडे असेल आज? हा आज गुरुवार आहे. सँडी सगळे एकत्रच आलो. रविवारी मीटिंग होती, मग नंतर दोन दिवस मॅच आणि कालचा दिवस आराम ना संडे. अरे मजबूत उदा झाली, गरम खूपच व्हायला लागला.
काल आला.
आजच्या दिवशी पाऊस पण पडला मॅचच्या आदल्या दिवशी. आज पण गडगड गडगड करतोय, पण सगळ्यांनी काल कालच आम्ही जायचं ठरवलेलं, माशांना जायचं आणि तिकडे चिकन बिकन भाजायचं, मस्त पार्टी करायची.
ती आमची नदी.
हा हा आणि ते कालचा कॅन्सल केला आणि आज कांडल विंडल घेतलं मस्त आणि फायनली आता आलोय खाली.
मासे पकडायचे.
नदीवरचा कधी व्हिडिओ बनवला नव्हता ना सँडी?
बरोबर.
माझ्याच्या नदीचा व्हिडिओ नाही, आज तुम्ही बघा आमची नदी पण आणि करा पराक्रम आमचा करामत.
अरे रे सावकाश.
कॅमेरामॅन आमचा खाली जाईल.
बघा सँडी कसं धावा जरा धडपडलो एकदम सरळ उतार आहे ना बघा, वरून वाढ बघा कशी आहे. आता तिकडे अण्णांना दाखवतो उतार, एकदम उतारच नुसता जाताना आणि येताना चढ. नदीचं वैशिष्ट्य बघा, इकडून तिकडे वाहते पण तिकडून अशी इकडे येते वाटतं ना सँडी, तिकडे चढ वाटतं बघा. डायरेक्ट खाली जातो वहुलीत आणि तुम्हाला दाखवतो. हम्म हे बघा करवंदाकडे थांबलेत मस्त.
कौलात
अँबेट अँबेट
खातोय.
मस्त मस्त आहे हे बघा, कच्च्यात पिकली ना.
काढून घे, नंतर खायला होती. मसाला मागवला आता, फोन लावलेला
मी पण लावलं, तू कोणा लावलेला?
आईला.
मी राहुलला. बस झाली ना, किती पाहिजे
खाल नंतर मसाल्यासोबत.
मग परत जेवायचं. फायनली पोचलो. लय गरम झाला पाय जरा गार गार. हा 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 बरं वाटला.
हे काय आणलं रे? करवंद.
आ
आईला पाण्यात जरा.
हा पक्क्याच्या दोन काढले आहेत ना,
हा
त्या घेऊन ये.
ओके,
ए
नवीन पिशवीत बघा. अण्णा गेले पाण्याचा अंदाज घ्यायला आणि आता सुरुवात.
प्रशांत काढ रे ते.
सँडी बघा गेला गेला गेलाय
होय
ह्या आहेत ना,
मस्त. हा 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 मस्त गारगार.
आणि असं माल
माल ठेव इथं. पण आता ये वरून ना टाकलीच नाही.
प्रशांत पण मुचकलला.
प्रितेश आणि माझी दोघांची हाईट वाढली नाही, काय माहित काय.
नरपुटी लावला ना आपल्याला सगळ्यांनी.
तो आता लग्नाला उभा राहिला, तू पण राहिलास
लग्न पुढच्या वर्षी करायचे दोघांचे.
मग. अरे हाईट का आता वा- पोरी भेटल्या ना, झाला संपला विषय.
आता हाईट काय करायची आहे बे?
काय अण्णा बरोबर आहे ना?
कोणी
मग संपला विषय आता. आता कशाला हाईट वाढून कुठे जाता?
काहीच बघा पहिल्यांदा आम्ही कां- पहिली कॅन्डल लावले, दो- दोन लावल्या, त्यात बघा काय काय भेटलं. सँडी, प्रशांत, गोयल्या हो का, या सँडीच्या हातात बघा केवढे मोठे मोठे आहेत.
शेवंड आणि पाते.
हो का, हो प्रशांत कुठे आहे? हो शेवंट,
शेवंड.
मला दाखव, मला दाखव.
हो हा बघ, हे बघ, हे बघ, केवढे मोठे मोठे भेटलं मस्त. आता दुसरी टाकताना दाखवतो तुम्हाला. आता बघा दुसरी टाकतायत, थांबा. पण हे बघा दुसरी इकडे टाकतायत. बघा आता दुसरी कॅन्डल तिकडे दिरू आहे. संतोष अण्णा, संजय अण्णा, बल्यांना, सुधीर. आता तो आम्ही तो कोपरा घेतला पूर्ण, खदलवला तिकडं. आता ही दगड घेता पूर्ण. बाई ना चार घरातले आम्ही सगळे आलोय. आता खदलवतो बघा, बघा धीरू कसं टाकतो. हा हा
माझे हे घ्या, घ्या मग दिली पाहिजे मला.
हा
यांचा हे जो,
आमचे हौशी मित्रमंडळ भले अण्णा. हा
बाजू बाजू लावली.
एवढ्या पाण्यात आलो पहिल्यांदा आयफोन घेऊन, आईला बुडलो तर गेला.
दोन गोल्या घेऊन ये, दोन तीन.
अरे ए प्रशांत, गोविंदा, आपला माल घेऊन या खदलवायचा. आमच्याकडे अशी एक वस्तू आहे जी खदलवतो मासा तेवढा असं अं, बेहोश होतो, गुदमरतो आणि मग बाहेर जाऊन मग कांडली टाकतो आणि बाकीचा वरवर येतो तो आम्ही उचलतो.
आणि असे आम्ही
ए, ग मजा आली.
ते राहुलला फोन लाव.
राहुलला अरे आणि लोचा असा झालाय, आमचे सगळे यंगस्टर आहेत ना, घरी ठेवले त्यांना थंड पाणी आणायला, आणि त्यांना सांगितलं आम्ही खाली जाणार आहे तिकडे, आणि आम्ही वरती आलो. या आता लोचा होणार आहे
आम्ही खाली आलो ते वरती राहिले.
तर ते खाली जातील ना जर गेले तर.
माल घेऊन ये, माल घेऊन ये, चल.
आता येतात की नाही ते पण एक मोठी गोष्ट आहे.
फडक्याला लावून घेऊन ये फडका, माल घेऊन ये.
ए आपल्या वस्तूला फडका लाव, खदलावायला आण. मजा करता बघा. ए किती एक दीड किलो आहेत ना रे?
ए संध्या, संदेश, तुम्ही दोघं जण जा गोंद्या आणि तुम्ही आणि जा खाली ओरडून या.
कुकाली करून या खाली.
नसतील आले ते,
नाही
आले असतील तर.
आले असतील.
लवकर नाही येणार एवढे.
नाही ना, मी सांगतो ना तू.
अरे एवढा टाइम नाही होणार.
एवढ्या लवकर नाही आहेत.
अरे तुला माहिती आहे.
किती वाजले? वरडा वरडा. ए गोविंदा टाकू नका. संडे ए आपला माल भिजवू नको, बाहेर डायरेक्ट पाण्यात भिजव.
हे खायला काय आणलंय रे?
पाय सारताय पाय सारताय हा
सावकाश रे. ही जोग नदी आहे, ही जोग नदी डायरेक्ट ती खाली बांधावर जाते. बांधावर ना ए कुठं बांधावर जाते ही नदी?
मग नवट्यात
मस्त मस्त उडत नाही रे. ताडीलची खाडी लागते ना ती, बांधावरची खाडी आहे ना तिकडे जाते, तिथून डायरेक्ट अरबी समुद्राला.
हा तिकडे आहे.
मोठी खाडी आहे पुढं, मी कधी गेलो ना आतापर्यंत. हा जोग नदी आहे, आपल्या नदीचे काय नाव नाही, जोग नदी. अरे नाव नाही माहिती आहे ना, मग नाव मग काय सांगतायत?
ही आमची जोग नदी, आम्ही इथं पोहायला येतो.
पोहायला तिथं कोंबरडावात जातो आम्ही. हम्म पहिले गणपती विसर्जनला एवढ्या लांब यायचो वरून.
वर्षाच्या बारा महिने भरपूर पाणी.
आमचा गाव दाखवतो, ह्या पैसा पण पलीकडे आहे. हा जो डोंगर दिसतोय ना त्याच्या पलीकडे आहे गाव.
मी झोपलाय
पाऊस आला, पावसाचं वातावरण झालंय पूर्ण ढगाळ बघ, ढगाळ झालं या. ए राणीचा कांडला आहे,
कुठं?
पायाशी बघ, मेलाच कार्ट्या येडा झाला.
अरे पायशी
हा
कांदा जाऊ माझ्या पायशी लावलेला इथं दोन मग जायला कसं तिथं?
सगळं तिकडून सुधीर सांगतोय कुठं कालवायची. ह्या राण्याचं पाणी सगळं उडव उडवला येडा साला.
भरून घ्याय का नाही?
गोयदा जरा दिसतंय ना राण्या डोलं तुला टिंब टिंब झालं. चांगला शब्द आहे पण वापरीत नाही आता, व्हिडिओ चालू आहे म्हणून. चल आपला माल घालवताना दाखवा तिकडे लगेच. ए त्याच्या खाली जाय का त्या खपीत खपीत खबीमध्ये प्रशांत खबीत जाय का खबीत.
हा कांडाला आहे.
ए कॅन्डल आहे दोन, तुम्हाला दिसतंय की नाही? लय गरम पाणी आहे. अच्छा गावातच बुडलो. पाणी लय गरम आहे, मस्त वाटतंय. पाऊस वरनं पडतोय, गार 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 गार.
ए चड्डीवरती आहे ना मी.
हा मग काय झाला, सगळेच चड्डीवर असतात.
पाऊस आला.
<laughs> पाऊस येतो मस्त. अरे मोबाईल भिजल माझा आता. मोबाईल नाही तिथे दगडीच्या खाली ठेवू ना, दगडीच्या खाली ठेवू मग भिजणार नाही.
ए होत बाय, ए होत बाय, ए होत बाय.
सँडी कसं वाटतंय? मजा आहे जरा.
भारी वाटतंय, जाम भारी वाटतंय.
पण कसला गरम पाणी कोणी केला नाही काय माहिती. <laughs> हा पावसाची काय होतात दाट
पावसाची शक्यता आहे.
पाऊस पडण्याची शक्यता आहे.
शक्यता आहे, दाट दाट शक्यता. कसला कडकडत होता मागाशी, गाड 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 गाड. ए संदेश तुला डाकू डावाजतोय मला. <laughs> अण्णांनी माल हातात घेतलाय, ह्या अण्णांनी पण माल घेतला हातात. आणि आता बघा कालवा कालवी चालू आणि माल माझ्या हातात आहे. ए तुम्ही पण घ्या, तीन घेतले हो ना. हा चला, ढवसा ढवसा ढवसा, खतलावा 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 खतलावा, बाहेर येते मासं, बाहेर येते. असं केल्याने ना त्यांना जरा गुंगी येते माशांना, म्हणजे ताडपडतात. शेवण बिवण मस्त भेटतात. म्हणजे तुमच्या भाषेत कोलबी, जाडे कोलबी, ब्रॉन्झ. ए फ्रॉन्स ना, फ्रॉन्स.
रॉन
आयला मी ब्रॉन्झ बोलतोय, फ्रॉन्स. कालवा कालवा.
गोंद्या हॅलो हॅलो.
गोविंदा बघा आमचा काठी हलवतोय. म्हणजे असा मासा जो खाली गार पाण्याला गेला असेल ना तो उठल आणि बाहेर आपल्या कांडलीमध्ये जाऊन फसल. पाऊस बघा कसला आला.
हा
शेवण बोलतात मोठीला, छोटीला कोलंबी बोलतात.
हा मोठीला शेवाण बोलतात, शेवाण, आणि छोटीला कोलबी संदेश.
आण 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 म्हणतात आण.
आणि खदलवा. बघा पावसाचं आगमन झालेलं आहे. किती वेळ पडतो आता पाऊस काय माहिती. पाऊस आलाय बघा, पडतोय की नाही तुम्हाला? बघा पडतोय बारीक बारीक. मस्त बघा ना एकदम डोंगर सर्व दिसतो हिरवा, मस्त गार गार एकदम. हा सहाशे ऐंशी त्र्याऐंशी झालेत, होतील आता हजार. ह्या वेळेला अबकी बार हजार पार. आपले माल आपला भिजतोय, तिकडे सावली ठेवतो. आयफोन पण सावलीत म्हणजे तिथं कडेला ठेवतो ना, तर भिजला ना तर परत लोचा होईल. पन्नासशे गेले मग पाण्यात. जपायला लागतं यायला महागडा फोन. स्वस्त मस्त एकदम मस्त ठेवतो. मग कांडल काढताना तुम्हाला एकदा दाखवतो. चालू झालेत बघितलं तुम्हाला बोललो ना, दाखवतो. प्रशांत शेवट थांब, दाखव दाखव प्रशांत थांब. एवढी आहे ए बारकीशी काय दाखवतोय तो. प्रशांतनी काळ्या मला पकडला. हा आईला कसं कळलं त्यांना काय माहिती. बरोबर टोली आमची आली. टोळीला आपल्या कसं कळलं इकडे झालं आपण. त्यांना जरा गंडवलेली म्हणजे मेसेज आमचा रॉंग गेला त्यांना. आणि दाखवा आपला काना मला कसा खदलवताय तो. त्या पिशवीत बघा, बघा पिशवीत दाखवा बघा. हा बघा पाहिजे ना कसला आहे तो बघा, हलतोय हलतोय, जिवंत आहे जिवंत आहे जिवंत आहे जिवंत आहे.
पाण्यातून बाहेर नाही पडणार. थंडी लागते मग बाहेर बाहेर.
हो हो पाणी गरम आहे मस्त. अंगोलीला पाणी गरम आहे. आमच्या आईने पाणी तापवलं नाही. बघा जरा नीट राहणे खदलवताय. बांबू ठेवा आपला.
अरे खजुल्याशिवाय भेटणार नाही.
अरे हो तेव्हा दिसत
उड्या मारता येते.
या खबीतनं गेले. हे लय आम्ही जरा रिस्की जागा घेतली आता. कारण या खबी खबीतनं ना भेटणं मुश्किल आहे. आमच्या गावात
कुठेतरी
नंगे लोक
नंगे लोक आहेत. इथून एक मल्या काढला आणि एक ही काढली पिसलांडी, खवली खवली काढली, खवली सॉरी. खेकडे फक्त येत नाही हो, खेकड्यांना लागत नाही. हा आमचा साधा साधा औषध आहे, माशांपर्यंत पोचतो, ते पण थोड्या वेळाने लगेच जिवंत होतात. हे बघा इकडे कांडल सोडलेले. मी कांडलीत बघतो जा, तुम्हाला दाखवतो. कांडलीच्या आपण कडेकडे जाऊया, म्हणजे काय भेटतं की. हे बघा कांडल इथं अंत केलेला आहे शेवट. बघूया कांडलीत आपल्याला काय भेटतो काय. काय नाही कांडलीला. अरे मस्त, कोणतो जोरात खदलावतोय. अरे सँडी सँडी आला तर व्हिडिओ काढतो सँडी. पाणी लय गरम आहे आईच्या गावात.
तीन मारले ना.
तीन.
सँडी बा कुठं घुसलाय? सँडी बा कुठून खदलवतोय तो बघा. आरपार आहे ना सँडी?
लागेल लागेल आती आहे.
सावकाशी सावकाशी बाहेर ये. मग त्याला खदलवलं थोडा.
आई झाली तर खाल्लं शिरला तरी.
बाहेर खदलव त्या बाहेर नाही तेव्हा तिकडे आरपार दिसते, एवढीच जागा आहे. कोण जर चुकून पावसात वाहला आणि ह्याच्यात अडकला मी यालाच समजायचं.
एवढं यायला पाहिजे होते बाहेर.
हा ना, नाही जराशे झाले रे. चला बघा, नाही काय जास्त दिसत. आणि आले ना लय खाब्या खाब्या आहेत रे तिथं. मी कांडलेलं पण बघितलं, काय नाही. कुठं आहे?
तिथे मध्ये गेली.
अरे पाणी पण लाल आहे तर काय दिसणार पण नाही.
थांबा, थांबूया काय जरा?
थांबायला का? थांबूया, थांब. पाणी निवलू दे, पाणी लागलं असेल ना.
थांब जरा आता.
हे बघा बारकीशी. अण्णा, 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 उचला उचला अण्णा उचला. अरे गेला, अरे गेला, अरे गेला. I I I I I I I I. ओ, भेटला भेटला, मस्त भेटला. अण्णा टाका पिशवीत. हा अण्णा आता दाखवतील, मगाचा दाखवायला भेटला. आता अण्णा कांडल मध्ये अडकलाय. हा चब्बा आहे ना. ए पिशवी आणा रे. हा तो बघा असं आता अण्णा काढतील बघ असा. हाय हाय मला आहे सावकाश आहे ना, मला घेऊन जाशील त्या मायला वरनं. मस्त आहे ना, गरम गरम पाणी, बाहेर आलं थंडी वाजते. बाबू येऊ नको वावशील. <laughs> हा घ्या मस्त. अजून काय ना पुढं आहेत ना? हा मग ठीक आहे, चालेल. राहू दे ना ते, एक डाव मारूया, खदलवूया पाच मिनिटं जरा. हा हा हो काकांचा मुलगा आलाय मजा करायला. मस्त मोठा भेटला ना. इथे कमी भेटले, तिथे भरपूर, मागाशी भरपूर भेटले. इथे जरा थोडे दोन तीन चार पाच दहा भेटले मोजून असे. ठीक आहे, सगळीकडे सारखेच नाही भेटणार. ठीक आहे. इकडे कालवले औषध आमचा खजा माल बोलतो तो, मासे फिरतात. आमचा माल विरघळला गेला. हे बघितलं कुठं एका दुसऱ्या मेला असला तर, पण कोणच नाही मेला रे. तर तेवढ्या खदलवताना तेवढे त्या गुंग होतात ना भाई, तेवढेच भेटतात आपल्याला. काय होतं नंतर त्यांना पाणी चांगला लागला ना ते जातात.
अरे
आम्ही अशा गोळ्या, विशिष्ट प्रकारच्या गोळ्या आणलेत बनवून. तो चिकन मागवलाय मस्त, तर चिकन भाजायचा बेत आहे मस्त. दगडांवरून उड्या मारत मारत चाललोय मी, बाहेरून चाललोय, सँडी पाण्यातनं चाललाय. सँडी पोहतायच मस्त, कोण नाही. चला माल कमी पडला रे सँडी. चल काढतोय.
उद्या नसेल जमत तर काढू नको.
काल्या बघा, जुना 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 माल भेटलाय, जुना माल.
अगं दोन आहेत तिथे, तिथे काय
इकडे पण आहे ना, हा जुना माल आहे, लय मोठा माल आहे बघा.
हा एकदम अटकला आतमध्ये आहे बघ.
अण्णा का ही कांडल पकडा.
हे बघ
अण्णा बघा टेक्निक वाले.
हा बघ इथे काय.
पिशवीत सांग, पिशवीत दाखव, पिशवीत पिशवीत बघ, पिशवीत.
पिशवी हे आताचा माल आहे बघा, आताचा माल आहे, अर्धा किलोचा माल आहे. हा तू आहेस कुठे आहेस? हा दिसला दिसला.
हा खेचा खेचा पुढं खेचा.
नाही अरे ते अटकतं तसे.
हे बघा काढलं कसा रक्त लागला बघा बाय ना. हे घे गोविंदा, प्रॅक्टिस आहे इकडे इकडे. कसला आहे ना डाकू एकदम.
मग झाडावर
हा बघा बघा ओ मस्त.
हाय तर
हे बघा, अण्णाने काढलं लगेच. हे बघा माझ्या हातात हे घ्या दोन मस्त एकदम.
धर.
पुढं आहे काय? काय नाही, चला नाही काय पान आहेत झाडा जरा मस्त.
हाय हाय नाही.
इथं आमचा हा माल आहे, चार पाच ह्याच्यात आहेत आमच्या गोळ्या गोळ्या विशिष्ट प्रकारच्या कालवल्या मस्त.
काय तिकडे मिळाले काय रे?
बघितलं ना, म्हणजे कुणाला नुकसान पण नको काय नको, आम्हाला पुरते मासे पण आणि बाकीचे मासा मरत पण नाही, असा माल बनवलाय आम्ही.
पडले की नाही काय?
काय ना मग थोडक्यात मस्त, जेवढा पाहिजे एवढा. नाही तर काही लोक ना औषध टाकतात आणि पूर्ण नदीची वाट लावून टाकतात, पूर्ण खदलावून टाकतात. अरे गोळ्या आपल्या विशिष्ट प्रकारच्या आहेत. मेंटॉस की गोली आहे आपली, मेंटॉसच्या गोळ्या स्प्राईट टाकल्या वर येतात ना त्या वाल्या. <laughs> ए इकडे काय नाही मेला रे, अपने गोली में थोडीशी ही पावर आहे.
हे बघ, अरे हा बघ जिवंत आहे.
अरे व्हिडिओ काय वाटते रे.
जिवंत आहे हा. हे कसे लाल लाल झाले बघ. सँडी तुझी वाली दाखव कुठे आहे. सँडीने बघ एवढी मोठी घेतली.
अरे हा हे लगेच शिजेल.
हा सँडीने मस्त टेक्निक वापरले. खा
झाले ते प्रॉन कबाब
ही बघ,
झाले दोन तीन किलो झालेत मस्त.
अरे ही बघ हलते.
हलते हलू दे.
नाही नाही, खाली बरं. हा कौल कोण आता घेऊन येईल? कौल कोण घेऊन येईल खाली? गरम गरम.
तिकडे उशीर होईल मग.
मी तुम्हाला आणतो खाली हा चिकन.
माझ्या भावांसाठी मी काय करू. गाईचा झालाय काळो कसा की दिसेल की नाही सांगता येत नाही. थांब मी उलटा कॅमेरा करतो. गाई जरा काळोख झाला आणि मी पडलो म्हणजे बघा पातेरा सगळा लागला. च्या आईला फोनवर बोलता बोलता पडलो पाण्यात, मजबूत कोसळलो. ह्या साईडला पडलो नशीब, आणि आता आपले पन्नास पाण्यात गेले असते. पन्नासला थोडासाच पाणी लागलं आपल्या. एक पायली तरी जमवले मासे. एक पायली म्हणजे तीन किलो, तीन चार किलो झाले असतील. कुणाकडे आहेत रे मासे? आता मासे कुणाकडे आहेत मासे?
पाठी आहे.
हा तुमच्याकडे आहेत ना, ठीक आहे. तिथे थांबतो. तर दोघं जण चाललेत बघा, दिसतील की नाही तुम्हाला काय माहिती. तेवढं पांढऱ्या पांढऱ्या दोन गोण्या बघा इकडे तिकडे फिरताना दिसतात ना, ते चाललेत. बल्यांना, राहुल, गोविंद्या, मी, बाबू आणि अण्णा मोठे पप्पा येतात मागून. आणि बाकीचे थंडा पिणारे अजून थांबलेत तिकडं. ते येतात आम्हाला चिकन भाजून येतात की खाऊन येतात देवाला ठाऊक. आता चला खाली जातो नाही बघतो. तो बघा राहुल बघा लाल टोपीवाला, तुम्हाला दिसतं की नाही माहित, पण अण्णा बघा हे बघा दिसले बघा एवढा लांब नदीवरती कांडल टाकले आता आम्ही काळोखातून. आता इथं आमचं औषध नाही काळू कालवू शकत, कारण काळोख खूप आहे, नदी पण लांब आहे. आणि मी इथून बघा एवढ्या लांबून त्यांना फोकसवरती बॅटरी दाखवतो. थांबा राहुलला बाई कोण रे डिराकला, कोण रे डिराकला? हा बघा राहुल, तो बघा लालवाला लाल टोपी, तो बघा लाल टोपी दिसला एवढा लांब. एक बाबू तुला काय बोललो, बस तिथे आणि गप्प बस बोललो ना रात्रीचा.
ओढू नको आता.
तिथे पप्पाच्या कडेला बस जा.
काका डायरेक्ट अण्णांवरती फोकस टाका.
अरे ह्या मास्क्या माझ्यावर बसल्या.
अरे बॅटरीवर
बॅटरी बघा, मी दाखवते त्याला तिकडे राहुलला. आम्ही काही दिसणार नाही एवढे. बघा ह्या मास्क्या माझ्यावर बसलेत बघा किती चायला. हे बघा
आले आले.
लाईट वर येतात.
लाईटवर बाकी. सँडी कुठे आहे?
मी इकडे.
नाही सँडी पण दिसणार नाही, काळोखात नाही, लय काळोख आहे. सो पायली तीन पायली मासे मस्त भेटलेत. चार्जिंग पण मोबाईलची संपायला आले. सो बघू, जर नंतर थोड्या वेळाने दाखवायला भेटला तर मी दाखवू, नाही डायरेक्ट घरी जाऊ. बघा अण्णा तिकडून बॅटरी दाखवतात. बघा राहुल, तू वरून येशील? वरून येशील? बघू आता मासा कसा थंड पाण्याला बाहेर येईल, म्हणजे पाणी गरम होईल तसं पाणी खाली खाली गरम होईल, मग मासा मोठा मासा वरती येतो. आपल्याला भेटेल का बघूया आता. आणि कांडल काढायला गेलो की दाखवतो एकदा. बघा बल्यांना इकडे आहेत. माझ्या फोकसवर तुम्ही लक्ष द्या. हा बघा राहुल, हा बघा दगडाच्या पलीकडे झाला तर राहुल. तर आता शेकोटी गेले.
त्या बॅटरी दाखवते
बॅटऱ्या दाखवतात सगळे.
चिकन.
हे बघ, आणले आणली सँडीने आणली लाकडं.
काका बाय तुझा काका
पेटवा पेटवा मस्त पेटवा रे. हे सुके आहेत बघ, सँडीने आणलेत मस्त. लाव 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 लाव,
टाक याच्यात. तोडून टाक, तोडून टाक,
हे बाबू,
टाक तिकडे आहे.
तोडून टाक, अशी नको वर टाकू, तोडून टाक.
हे बाबू, तुझा काका जवळ आहे बाय सोडू नाही. हे लाकूड होते ना की कशी.
मस्त एकदम. हे बघा सगळे शेकोट्या करतात.
हा हा वर ठेव लाकूड.
तो भल्यांदा कुठे आहे बघा, काय तो एकटाच
किटला उडली जो.
कुठे?
ए भल्यांना आले काय?
खाली हे पाण्यात आहे.
काय तो काय.
राहुल तू आलास ना? हा राहुल आला ना.
आहेत का बघ.
हो का, ते एवढे आले फक्त काय एवढे वाटणे आले, चार घरात चार वाटणे.
एवढं काय टोपात नाव आहेत.
पाच वाटण्या पडल्या.
आणि हे बघा, हा पाच वाटण्या पडल्या, पण किती दोन तीन पाहिले असतील.
हे बघ, पाच काय पाच वाटण्या
मग
हो पाच वाटण्या घातलेल्या.
जास्त असतील.
नाही पाचच.
पाच वाटण्या,
हे दहा वीस ना.
हम्म सगळ्यांना आले ना त्याच्यात.
पाच वाटण्या पडल्या गोविंद्याला, आपल्याला वरती एक.
हां हां हां.
फायनली आम्ही मासे पकडून आलो, मस्त मजा पण केली. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. चला बाय बाय, गुड नाईट.
कसं काय बघ.
आ.